हाय रॉयल आनंद, खूप खूप स्वागत आहे तुमचं सर्वांचं. वंदे मातरम. तर मी झोपले होते त्या गाडीमध्ये. ॲक्च्युली अचानक लाईव्ह स्टार्ट ह्याच्यामुळे केली की माझी तब्येत नाही आहे ठीक रात्रीपासून. घसा खूप दुखतोय. त्याच्यामुळे मी आता जिथे मी आता आली आहे तिथे माझ्या मैत्रिणींनाच पाठवलं बघायला ते. आम्ही ट्रिपवर आलेलो आहोत, तामिळनाडू ट्रिपवर. वंदे मातरम रॉयल आनंद. आणि येऊन आजचा चौथा पाचवा दिवस असेल. 4-5 दिवस चांगले गेले, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरलो, खूप वेगळ्या वेगळ्या संस्कृती बघितल्या, मंदिरं बघितली, लोकलमध्ये लोकलच्या लोकांबरोबर भेटलो, काही पॅलेस बघितले, काही म्युझियम बघितले. तर रात्रीपासून थोडंसं माझं, नॉर्मली माझं डोकं कधीच दुखत नाही, म्हणजे डोकेदुखी हा त्रास नाही आहे मला. पण रात्रीपासून डोकं दुखायला लागलं थोडं आणि सकाळी उठल्यानंतर जास्त मला त्रास व्हायला लागला. घसा माझा खूप दुखतोय. कसं आहे, आपण जेव्हा ट्रिपमध्ये असं आपल्या मैत्रिणींसोबत वगैरे येतो ना, त्यावेळेला आपण आजारी आहोत हे किंवा आपल्याला त्रास होतोय आपण सांगितलं तर त्यांचा पण मूड ऑफ होतो. तर त्यांना जस्ट मी म्हटलं जात नव्हत्या त्या, तरी जबरदस्ती त्यांना पाठवलं. मग मला वाटतं त्या येतात ते समोरून. आणि किमान नाही म्हटलं तरी मी 2 तास तरी झोपली असेल, म्हणजे गाडीमध्ये 2 तास झोपली असेल मी. आणि मला स्वप्न पडलं, म्हणजे स्वप्न नाही सांगू शकत मी तुम्हाला काय पडलं वगैरे, पण ठीक आहे, असू दे, काय हरकत नाही. तर उठून मग मला आता असं वाटलं, म्हणजे खूप कसं तरी होत होतं मला, म्हणून मग मी म्हटलं की मी लाईव्ह घेते म्हणून, कारण त्यांना त्या आता आल्यात, येतात त्या माझ्या समोरून, अजून आल्या नाहीत. त्या सांगतीलच काय काय बघितलं त्यांनी. तर माझी तब्येत ठीक नाही तर मी जाईल, डॉक्टरकडे जाईल, कारण माझा घसा खूप दुखतो आणि घसा दुखण्याची आमची खानदानी बिमारी आहे. घसा दुखण्याची, डोकं दुखतंय, घसा दुखतोय, इच्छा होत नाही आज काहीच करायची. त्याच्यामुळे तरी पण मी डॉक्टरकडे गेल्यानंतर ठीक वाटल्यानंतर मी हे करेल, पण इथे मला जाता नाही आलं, त्याची खंत आहे मला. तर सांगतील, येतात ते मैत्रिणी, अजून आल्या नाहीत, लांब आहेत त्या. गाडी पार्किंगमध्ये आहे. थोडी थंडी मला वाजत होती म्हणून मी AC वगैरे बंद करून नॅचरल हवेत बसले. फोटो काढा तुम्ही.
அந்த சைடு.
नाही वो चला मैत्रीण बघ काय बोलतात ते.
ஏமா?
कसला फोटो काढायला येऊ?
சொல்லுமா.
येते. मला चक्कर सारखं येते ना, त्याच्यामुळे तेच बसले ना, झोप नाही का?
சரிம்மா. சரிப்பா. Okay ma'am.
Bus.
Going no?
Yes, going.
किती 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 वेळ बघितलं तुम्ही, काय बघितलं आतमध्ये?
Photo? சரி பாருமா.
या आम्ही तिथे ना छोटीशी 10 मिनिटाची फिल्म सुद्धा होती.
ओके.
संपूर्ण तंजावूर, आणखीन आतमध्ये स्कल्प्टर, पेंटिंग ते सगळं आहे.
ओके. ओके. ओके.
आणखी त्यांनी खरेदी सुद्धा केली.
मी आता थोडा वेळच झालं उठलीये. थोडाच वेळ झाला उठून मला आता.
ओके.
हम्म.
One second. काही सोडा वगैरे आणू?
2 तास नाही, सोडा वगैरे काहीच नाही मला, काहीच प्यावं असं वाटत नाही, काहीच.
सोडा वगैरे? मग काय हवंय?
कसं तरी होतंय आता.
मग काय? मग काय करू?
काहीच नको करू. फोटो काढायला येते मी, ग्रुप फोटो काढायचा.
हा.
येते.
ये.
राहायला ना डोळ्यावरून जाणवत आहे. हो, मी आता किती वेळ झाला तुम्ही आतमध्ये गेलेल्या? 2 तास?
तरी झाला. हो.
2 तास.
हो.
2 तास झोपले मी गाडीतच. भयानक काय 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 स्वप्न पडली मला, काय समजत पण नाहीये ते स्वप्न.
अरे बापरे.
<laughs> जस्ट आता उठले आणि मी म्हटलं चल लाईव्ह स्टार्ट करते म्हटलं, चला स्टार्ट केलं.
येस.
डोकं जाम असं हे झालंय.
तू सर्दी ती गोळी घेतलेली ना त्यांनी दिलेली, ती त्याने डिझिनेस येतो.
सर्दीची ना? है ना?
मी घेते सेम गोळी मी घेते, पण सर्दी ना बरी होते एका दिवसात.
सर्दी झाली बरी, पण हे ना सुरू झालं ना डोकं आणि ते.
ते ते डिझिंग 2 दिवस राहतं.
हो?
हो, मला राहतं स्वतःला म्हणून मी सांगते.
बघ ना, मला आतमध्ये येता नाही आलं मला. आता तुमच्या डोळ्यातून मला तो पॅलेस बघावा लागेल ऐकून.
मग
<chuckles>
आणखी मी सुद्धा नाही नेला, कारण त्यांनी हे आणि अब्दुल कलामला पुन्हा रिटर्न मारावं लागलं ना, म्हणून मी घेऊन नाही गेले.
हो, हो, हो. हां. नाही, फोन आतमध्ये नाही अलाउड? शूट नाही करू शकत?
नाही, नाही, फक्त ज्यांनी पैसे भरलेत ते करू शकतात, असं आहे.
काहीच नाही? ओके. ती काय करते नेत्रा? मित्रा? शूट करते का ती?
सेल्फी, शूट शूट सेल्फी येतच चल ना.
हं. हां, चल येते, येते, येते.
ये.
हं. ताई, तब्येतीची काळजी घ्या. सुनीता झुंजारे. हो, मी घेते तब्येतीची काळजी. झोपली ना मी 2 तास. गाडीतच झोपली. ॲक्चुअली काल ती सर्दीची गोळी दिली ड्रायव्हरने वाटतं. त्या सर्दीच्या गोळीने मला तर त्रास जास्त झाला. मी असं काही खात नाही ना गोळ्या वगैरे, तर एकदम अचानक खाल्ल्या ना गोळ्या किंवा असं काय, की उलट मला जास्त त्रास होतो. म्हणजे ते ठीक वाटायचं सोडून आहे ना, म्हणजे एक गोष्ट सर्दी ठीक झाली, पण इतर दुसरे आले. इतर दुसरेच काही त्रास सुरू झाले मला असं. चला आता आपण जरा थोडंसं आता ते बोलवतात ते बिचारा, त्यांचा पण मूड ऑफ व्हायला नको म्हणून त्यांनाही मी जास्त, कारण आपण ग्रुपमध्ये आल्यानंतर आपल्यामुळे कोणाचा मूड ऑफ नाही झाला पाहिजे ना. आले, आले. ओके. तर तुम्हाला मी दाखवते आता मी कुठे आहे ना, त्याची थोडी बहुत त्याच माहिती देतील, कारण त्या जाऊन आलेल्या आहेत ना आतमध्ये. ऐक. उफ. जीवन आहे बाबा, जीवन तर जगायचंच आहे ना. जीवन कोणाला सुटलंय का? जीवन सगळ्यांना जगायचंच आहे. तर तुम्हीही सदा आनंदी राहा. हो, मी तर आनंदी राहण्याचा प्रयत्न करतेच, असं काही नाही. आयुष्यात दुःख सगळ्यांचे असतं. असा कोण व्यक्ती ज्याच्या आयुष्यात दुःख नाही? चला सगळेजण.
सगळे केअर करतात. या.
अरे बाळा, तू काढते सेल्फी?
ये ना बाळा, तू पण ये ना.
हा, येते मी.
ये ना बाळा, तू पण ये ना बाळा.
<chuckles> बाळ बाळ आहे मी.
तू पण ये बाळा.
<chuckles> मला बाळ केलं. <chuckles>
म्हणून बाळा
इकडे दोन आणि इकडे दोन या साईडला थोडे.
ओके मॅडम.
आले.
आले का?
तू ये
मनाने मावशी या साईडला या माझ्या.
असं?
हा, थोडं अजून या साईडला.
तू त्या इकडे ये.
असं असं.
त्या साईडला, हा बस.
ओके.
तिथे त्याच्या साईडला आई आहे.
आई.
इकडे आई इथे.
हा ये आई.
हा, इकडे कांद्यामध्ये थोडं बस.
अरे काय डायरेक्शन आहे यार. खरंच मित्रा, you great. काय फोटो काढते पोरगी, इतके भारी खतरनाक फोटो काढते.
इथे बघा कॅमेरामध्ये सगळे.
Good good.
जा.
हे पिलू लय भारी आहे हो, माझं पिलू खूप छान आहे.
कर लाईव्ह चालू आहे.
हा, लाईव्ह चालू आहे.
हे ते राहिलं, ए
ओके.
हम्म.
ए ते राहिलं.
आणि खूप छान फोटो काढते, भयंकर.
काय ते?
माझे पण छान काढले होते.
ते पण काढला ह्याच्याबरोबर आला थोडासा आला अर्धा.
आता ती आणि तिला म्हणजे फोटोग्राफी ती शिकले की नाही शिकले मला नाही.
एक फोटो काढून टाक.
फोटोग्राफी शिकले का रे बाळा तू?
मम्मीला उभी कर खाली आणि फोटो काढ.
नाही ना?
मम्मीला काढ पुढे समोर उभी
बाबाने
बाबा, तिच्या बाबांनी शिकवले तिला फोटोग्राफी.
कर.
आबा.
चला मॅडम, आता माहिती द्या इकडची सगळी आपल्याला.
काय माहिती देणार मी नाही, तिला विचार.
live आहे तुम्हाला.
अशी उभी राहता काय?
अच्छा, माहिती द्या मॅडम. स्वाती मॅडम आपल्या. हा बघा, हे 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 काय आहे वर?
मी तयार नाही आहे.
अच्छा, इकडचं.
हे आर्ट अँड एक्झिबिशन साठी
डान्स बोल.
हम्म.
1964ला इनॉग्रेट केलेलं.
ओके.
भक्तवत्सल, श्री एम भक्तवत्सल यांनी केलं.
ओके.
ठीक आहे. 20 जानेवारी 1964 साली, 64.
हम्म. Okay. Okay.
त्याआधी 1950 नंतर हे राजवाडा घेऊन त्याचा आर्ट अँड एक्झिबिशनचं हे करून, म्हणजे हा मराठ्यांनी बांधलेला नायक आणि ह्यांनी मराठ्यांनी बांधलेला शिफोजी, हे जे संभाजीराजे म्हणजे हे शहाजीराजेंचे वंशज, त्यांच्या वंशावळीने बांधलेला मराठाचा हे राजवाडा होता, पॅलेस.
Okay. Place palace. Okay.
ठीक आहे. तो पॅलेस त्याच्यानंतर 1950 सालानंतर हा एक्झिबिशन, आर्ट ऑफ एक्झिबिशन म्हणून बनवलाय.
हम्म. ओके. बरं, हां.
त्यामुळे
बोल बोल.
हा सगळा बनवला गेलाय. त्यामुळे हे टावर आहे. जेव्हा हा ब्रिटिश नेपोलियनला जिंकून आला ब्रिटिशर्स, तेव्हा हे त्यांच्या स्मरणार्थ बांधला विजयस्तंभ टाईप टाईप आहे टावर.
ओके. अच्छा. आता हा विजयस्तंभ टाईप आहे, पण छोटा नाही वाटत हा विजयस्तंभ?
आता त्यांना वाटला ना मोठा, संपला विषय.
<laughs>
त्यांना वाटलं ना, ब्रिटिशर्सना वाटला ना की मोठा आहे म्हणून, झाला संपलं.
विजयस्तंभ छोटा वाटतो ना? हा. अच्छा.
राजवाड्यापेक्षा मोठा असला की मग त्यांचं समाधानच ना, आम्ही मोठे, संपला विषय.
हा. अच्छा.
आणि इथे दरबार हॉल आहे, सरस्वती महल आहे.
हा. हम्म. हम्म.
सरस्वती महलमध्ये लायब्ररी आहे आणि संगीत महल आहे आणि म्युझियम आहे.
आणि संगीत महल आहे.
आणि त्यांनी ना थिएटर केलेलं आहे छोटंसं आणि 20 मिनिटाची त्यांनी संपूर्ण तंजावूरची माहितीपट असा दिलेला आहे. आणि खूप छान छान त्यांनी ठिकाणं सांगितली आहे. वन सेकंड, मी नाव सांगते आहे, मी लिहून घेतले. कुंभमम मनोर म्हणून एक सिटी आहे. Then मल्लापतियन मंदिर आहे, ह्याच्या जवळच आहे, तंजोवर महालच्या जवळ आहे.
हम्म.
ते आता आपल्याला पाहायला जायचं आहे. आणि कल्याणी डॅम आहे, तो चोला राजवंशानेच निर्माण केलेला आहे.
ओके.
आणखीन ऑक्टोबरला बृहदेश्वर मंदिरामध्ये चोल राजाच्या स्मरणार्थ तिथे एक मोठा उत्सव केला जातो.
हम्म. ओके. मग ते चोल राजा म्हणजे काय ते पण सांग.
असे. चोल डायनास्टी म्हणजे आता आपली कशी छत्रपती शिवाजी महाराज वगैरे ते भोसले डायनास्टी असं म्हटलं जातं, भोसले राजवंश.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
तसं पूर्वी पांडेय राजवंश असायचं, चोल राजवंश असायचं आपल्या भारतामध्ये.
हम्म. हम्म.
आता ह्याच्यामध्ये मुघल्समध्ये कसं शेरसुरी डायनेस्टी.
अच्छा.
तशाच प्रमाणे आपल्या भारतामध्ये चोल डायनेस्टी आणखीन पांड्य डायनेस्टी हा दक्षिण भारताचा एक अविभाज्य अंगच होता.
हं. ओके. हं.
आता पूर्वी पांडे होते, पांडवानंतर चोल डायनेस्टी म्हणजे राजवंशाने राज्य केलं 14-15 राजांनी. आणखीन त्यांनी संपूर्ण तंजावूरसाठी, नागरिकांसाठी खूप काम केलं. आणखीन ते शूर होते, तेवढेच दानी होते आणि तेवढेच ते कलेला महत्त्व द्यायचे. म्हणजे सर्व गुण संपन्न असं राजवंश होतं.
<chuckles>
खूप छान होतं. आता आम्ही कल्याणी डॅमला जातो आहोत. त्यांनी सर्व आणि हा कल्याणी डॅम 2000 वर्षापूर्वी चोल राजवंशाने बनवलेला आहे आणि अजूनही त्याला कुठेही तडा गेलेला नाहीये.
Very good.
2000 वर्षापूर्वी.
हं.
मला तो बघायला खूपच आवडेल. म्हणजे आम्हाला सगळ्यांना बघायला तो खूप आवडेल.
<chuckles> तर ह्या ह्या होत्या ॲडव्होकेट स्वाती, ज्यांनी पूर्ण माहिती दिली. माझी तब्येत थोडी, हा येते, चला. माझी थोडी तब्येत खालावलेली आहे. मैत्रिणींना मी एवढं सांगत नाही, पण खरंच माझी उभी राहण्याची सुद्धा ताकद नाहीये. मी 2 तास गाडीत झोपलेलीच आहे आणि I think ती सर्दीच्या गोळीमध्ये मुळे तो होत असेल, मला माहीत नाही. पण माझी आज इच्छा नाही आहे. पण कसं आहे, आपण जेव्हा एखाद्या म्हणजे ग्रुपमध्ये येतो ना, तर त्यावेळेला आपण आपला आजारपण घेऊन बसायचं नसतं, कारण त्यांचा उत्साह कमी झाला नाही पाहिजे. तर चला आता आपण पुढे जाऊया, बघूया आता कुठे जायचंय काय. स्वाती मॅडमने सांगितलेलंच आहे आपल्याला, तिथे जाऊया आपण.
आम्ही आली.
हां बेटा, काय तुझं?
तुझा फोन दे मग त्या येडीला फोन करूया.
हां, तर चला, कीप इन टच. पुन्हा मी करीन लाईव्ह स्टार्ट.
आई ते
आता थोडे शॉर्ट्स काढते तरीसुद्धा <chuckles> फिल्टर लावून येतील चांगले.
आशाला फोन करूया येड्याला. आशा.
फिल्टर लावून काढले तर चांगले येतील.
हम्म.
तर ठीक आहे, एन्जॉय करा तुम्ही, मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा. मी पण आनंदी राहण्याचा प्रयत्न करते. स्ट्रेस आहे, टेन्शन आहे, पण तरीसुद्धा आनंदी राहण्याचा प्रयत्न करते.
Okay. Thank you.
ते सगळेजण बघा,
Thank you. Thank you, ma'am. Thank you.
मी काय खायला देते. काय
भाकऱ्या झाल्या.
खाकरा? काय आहे? खाकरा कधी घेतलास?
तिने केलेला ना बाळा.
अच्छा, तिने घरून आणलेला आहे ना हा. हे माझी मैत्रिणी ना, हिने घरून बरेचसे स्नॅक्स बनवून आणलेले आहे. त्याच्यामुळे आम्ही बाहेरचं खाण्यामुळे ज्यांना त्रास होतो ना, म्हणजे आता आम्ही बाहेरचं खात नाही मोस्टली, बाहेरचं जेवण आम्ही करत नाही. आम्ही इथे आयडिया काय केली आहे ना, आम्ही ते सात्विक जेवण जेवतोय बाहेर, म्हणजे केळीच्या पानावर वगैरे असतं ना साऊथला ते. त्याच्यामुळे आम्ही असं तेलकट वगैरे किंवा मसालेदार असं कोणी खात नाही शक्यतो. सगळ्याच जणी, म्हणजे ही मानसी, मी, आम्हाला बाहेरचं जेवण जमतच नाही.
आशा,
सगळ्या मैत्रिणींचा खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत त्या सारख्या आहेत.
आशा. बेल्ट. Is it Asha?
नाही.
नंबर लावला
सारख्या आहेत मैत्रिणीच्या. आणि हिने सगळं बनवून आणलेलं, पराठे पराठे वगैरे मेथीचे. कसले पराठे होते बाळा ते? मेथीचे, मेथीचे पराठे वगैरे बनवून आणले होते. त्याच्यामुळे कॉफी आणि मेथीचे paratha असं आम्ही खाऊन हे केले.
I received a call from this number म्हणून.
कारण आणि केळीच्या पानावरचं सात्विक जेवण असंच जेवतोय आम्ही बाहेर. आणि तुम्हाला माहिती आहे की ते इडली, वडा, तो उपमा आणि तो काय होता कालचा तो भात, त्याला काय म्हणतात
डोसा. कसला भात?
तो, नाही का फोडणीचा भात होता का? नाही, फोडणी नाही, त्यात मिरी होत्या, मिरी बघ टाकलेल्या.
Curd rice.
Curd rice नाही ग,
हा, कालचं ना खिचडी आहे.
नाश्त्याला खिचडी टाईप होतं ते. तर असंच आम्ही काय, तर हिला गरम पाणी वगैरे प्यायला लागतं घडी घडी. ही गरम पाणी पिते, खाते, घरचंच म्हणजे बनवलेलं. हिने मानसीने पूर्ण जेवण म्हणजे मला वाटतं 5-6 दिवसाचं तरी, म्हणजे असं 7-8 दिवस टिकेल असे पराठे असे काहीतरी बनवून आणलेले आहेत की जेणेकरून आमचा 10 दिवसाचा जो आहे तो व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित मी करू शकतो. कारण सवयी अशाच आहेत ना, म्हणजे ह्या चांगल्या सवयी आहेत तसं बघायला गेलं तर. पण ह्या चांगल्या सवयी जरी असल्या <laughs> तरी काही लोकांना याचं असं आता सोशल मीडियावर तर काय तुम्ही वर बसलात तरी बोलतात, उठलात तरी बोलतात, झोपलात तरी बोलतात, जागे राहिलात तरी बोलतात, डावीकडूनही बोलतात, उजवीकडूनही बोलतात, म्हणजे वरून खालून सगळीकडून बोलतात. नावं ठेवायचं ज्यांना असेल ते ते कशावर पण नावं ठेवतात, बरोबर. पण खूप चांगल्या माझ्या मैत्रिणी आहेत की त्यांनी घरून, म्हणजे विशेष करून मानसी हिने घरून सगळा काय होतं त्याला शिदा, माहेरचा शिदा <laughs> हिने करून आणला आणि त्याच्यामुळे आमचं खूप चांगलं खाण्याचं हे होतंय. पोट वगैरे कोणाचे खराब झाले नाही. फक्त मी आज सकाळपासून जरा थोडी रात्रीपासूनच जरा थोडीशी आणि रात्री मी ती सर्दीची गोळी घेतल्यामुळे मे बी मला सकाळपासून जरा थोडंसं अनइझी वाटत आहे. पण ठीक होईल, काय हरकत नाही.
हा काय?
आता थोड्या गप्पा गोष्टी वगैरे करू जरा, गाणी वगैरे. त्या त्या जे ही आहे ना कांचन, ॲडव्होकेट कांचन यांच्या गाण्याची चॉईस फार डेंजर आहे. त्या गाणे असे काय म्हणतात व की ते गाणं लावून आपण रील बनवू वगैरे असं. आणि त्यांच्या गाण्यावरच्या रीलच काल ते होतं, डार्लिंग डार्लिंग काय म्हणतोस.
मी घेतला नाही, मी मेसेज टाकला की हा नाही लागला तर दुसऱ्या नंबरवर फोन कर.
<laughs> त्यांचं ते गाणं होतं, चॉईस ते त्यांची चॉईस होती आणि खूप छान त्यांचे एक्सप्रेशन तुम्ही बघितलेच असतील. आणि एक काल मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे माझ्या
अशी माझी ही आहे,
चॅनलवर, म्हणजे ह्याच चॅनलवर.
ज्युनियर टाईप ही आहे, कलिग आहे.
त्याच्यामध्ये ह्यांना माहीत नव्हतं तो मी शूट करते. हे स्वाती मॅडम आणि कांचन मॅडम बोलत होत्या, ॲडव्होकेट कांचन बोलत होत्या आणि आई वडिलांच्या विषयावर आम्ही असंच काल गप्पा मारत होतो. तर तो एक व्हिडिओ मी त्यांना नकळत त्यांचा व्हॉइस मी रेकॉर्ड केला आणि तो मी अपलोड केलेला आहे. तर तुम्ही तोही व्हिडिओ बघा. आणि त्यांना असं काय मच्छी आणि त्यांचे वडील, मच्छी आणि मच्छी कढी त्यांना द्यायचे का, तर त्याच्याबद्दल आता त्या कारण काल त्या बोलल्या ना, तर माहीत नव्हतं मी त्यांना की मी रेकॉर्ड करते, पण आज मला असं आवर्जून वाटेल की तुमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी तिची ती आठवण तुमच्यावर शेअर करावी. तर आपण जातोय कांचन, ॲडव्होकेट कांचन. बोला कांचन मॅडम.
काय नाही, भावनिक होता विचार होते ते मी सांगितले. गप्पा म्हणजे म्हणजे असंच की वडील कसे होते या विषयाबद्दल, म्हणजे लहानपण कसं होतं, आई वडील कसे, म्हणजे लहानपणी कधी कधी आपल्याला काही चूक समजत नाही, त्यावेळेला आपण कसं बोलतो, तेव्हा आपले जे विचार होते, म्हणजे मला लहानपणीच्या बऱ्याच गोष्टी आठवतात, म्हणून ते मी सांगितलं ओघाओघात, ते तिने रेकॉर्ड केलं आणि तिने ते पोस्ट केलं.
म्हणजे नक्की काय आठवण काय होते ते?
तर तो एक क्लिप आहे, तर तिने तो हे केलंय, ती म्हणाली छान क्लिप, म्हणजे भावनिक आहे, ते सगळ्यांना स्पर्श करून जाईल, मनाला स्पर्श असं तीच म्हणाली.
तर खूप म्हणजे ती खूप चांगल्या पद्धतीने बोलत होती की वडील तिला मच्छीचं कढी आणि भात खाऊ घालायचे. तिचा रागाचं काहीतरी चाललेलं ना तुझं, राग राग रुसवा, हा ते सांग ना, ते डिटेल बोल.
हो, रागात. हा, ते माझा की आईने मारलं की रडत बसायची आणि मग कशासाठी मारलं ते आठवायचं नाही.
हा. <laughs> अच्छा.
आणि मग वडील आल्यावरती वडिलांना आईकडनं कळायचं की हिला अशी अशी चूक केली म्हणून हिला मारले. पण मग वडील विचारतात ना की बाबा काय झालं बाळा, तेव्हा मी म्हणायची कशाला रडतो ना माहित नाही म्हणून सांगायची. मग बाबा म्हणायचे बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मग आता काय झालं, बाबांना माहिती होतं की ही खूप रडली म्हणजे हिला भूक लागली आहे ना. तर बाबा म्हणायचे काय बाळा भूक जेवणार का, मग भरू का, हो म्हटलेलं. तर ते हो म्हणजे
तर तो व्हिडिओ ती असं सांगत होती, तर मी तो गपचूप तिचा व्हॉइस रेकॉर्ड केला आणि तिचा व्हॉइस खरंच खूप छान आहे. मी तो स्वतः तो व्हिडिओ कमीत कमी नाही म्हटलं तरी 30 एक वेळा ऐकला असेल, कारण एवढ्या छान पद्धतीने.
ஆ. ஏமா, இப்ப புதுசா ஒரு பைபாஸ் போட்டாங்களா, இதுல போனா அது ஜாயிண்ட் ஆயிக்குமா?
तर तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ बघा. बघा इंदर जागडा मागडा
நான் வந்துட்டு திருவையாறு போறது.
कसा झाला प्रवास.
आपण काय घेतलं ते दाखव.
नितीन कोकाडे नमस्कार.
ம். அந்த திருச்சி ரோடு, கல்லணை ரோடு போறது.
सुनीता गुंजाने काय
काय विकत घेतलं तुम्ही?
போயிடலாம்ல, இதுல போயிட்டா ஏறிக்கலாம்
खरेदी?
मी?
கல்லணை போறது.
खरे नाही.
हे बाबा, मी काय घेतलं ते दाखव.
अच्छा खरेदी, हा दाखवा खरेदी काय काय केली दाखवा, आज लाईव्हला दाखवा तुमची खरेदी. अरे अरे हळू हळू हळू. ही आमची जी मित्रा आहे ना मित्रा, तिची खरेदी तर जगाच्या वेगळीच आहे. ती काय खरेदी करते, कुठून तरी काहीतरी आणते. अच्छा
हा मुद्दा आहे आणि तो फक्त लाईट, तिथे लाईट असेल तिथे त्याचं मान डोलणार.
बुद्धा
याची खरेदी आज.
म्हणजे फक्त प्रकाशामध्ये त्याची मान हलणार असं. Wow, very good. आणि मित्राने काय घेतलं बाई आगळं वेगळं? काल परवा तिने काय केलेलं, अंगठ्या घेतलेल्या आमच्या सर्वांना. परवा ना, कधी घेतलेल्या?
पेपर अंगठी, पेपर अंगठी.
नाही तिने परवा घेतल्या होत्या ना मित्राच्या ज्या चॉईस आहेत ना.
हे मित्राची खरेदी आहे.
ठीक आहे.
बाहुल्या आहेत.
हा, हे भावल्या तिने असे झाड छोटे भावल्या वगैरे भरपूर खरेदी केलेल्या आहेत. ती काय खरेदी करते, ती वेगळंच काहीतरी खरेदी करते.
आणखी आणखीन एक वेगळं शिटी, शिट्टी, शिटी,
हा साबण आहे नॅचरल. हा साबण आहे
शिटी काय?
शिटी दे, ते बघ हा बॉक्स दे.
नॅचरल हर्बल सोप, तिकडचा तंजावूरचा.
तंजावूरचा हर्बल. शिट्टी कुठली वाजवायची आहे स्वाती?
हा हे बघ, थांब गं, जरा घालून दे ना मला.
<laughs> त्यात पाणी टाकतात, पाणी.
पाणी टाकल्यावर पक्ष्यांचा आवाज येतो.
हा, पक्ष्यांचा आवाज. पाणी टाकणार त्याच्यात.
येस.
हे घे, देऊ काय? हे घे, धर, पाणी टाकून वाजवून दाखव.
पण हा हा
पक्ष्यांचा आवाज येतो.
हा, हे घे, त्यात थोडस पाणी टाकून वाजवून दाखव.
पक्षी बोलतात ना ते. पण हलते हलते कार पाणी सांडेल पाणी.
काय
हा, तिच्याकडे दे नाही तर हे मानसीकडे दे.
तू काय घेते
आणि ना एक सेकंद, एक
हळूहळू,
तर अशी मज्जा
सेकंद
आरामात आराम
करत करत आम्ही आपलं हे
ना, एक सेकंद ना.
आरामात. ए, गाडी आली बा,
आपलं कर्नाटकच बोलतोय, तामिळनाडू
ए, गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
गाडी आली, गाडी आली.
फिरतोय.
हळू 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 हळू.
तर मी शॉर्ट्स पण व्हिडिओ हे करेल, कारण आहे चाललंय प्रवास, आयुष्याचा पण
पडणार नाही ना?
नाही, जाऊ दे, हे सगळं अरेंज करायला लागेल.
प्रवास असाच चाललाय, कधी खुशी कभी खुशी कभी गम.
हा, अजून हवंय पाणी.
थोडं पाणी टाकलं ना त्याच्यात, तिथे मस्त वाजतंय. त्या दिवशी बघितलं.
पण
Okay, no problem.
हा
हे बघा आता पक्ष्यांचा आवाज.
ஆஹா ஆஹா, சூப்பர் மேடம்.
हा दाखव, वाजव दाखव.
हा, आता बघा.
हा, आता बघ, वाजव.
पक्ष्यांचा आवाज
<laughs> बघितलं?
ते पाणी टाकल्यावर.
பானி மேம், இன்னும் பானி.
पाणी उन्न उन्न.
எஸ்.
उन्न.
இன்னும்
पाणीला काय बोलायचं?
उन्न उन्न.
उन्न.
उन्न की तन्नी?
இன்னும் இன்னும்
तन्नी. हा, उन्न
उन्नम.
இன்னும் இன்னும்.
इन्नुम. नील नील नीर नीर नीर.
நீல் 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 வாட்டர்.
नीर नीर वाटर.
தண்ணீர் தண்ணீர் தண்ணீர்.
तन्नी नीर आहे. अय्या, आम्ही म्हणजे आम्ही लोक, मला असं वाटतं अजून इथं महिनाभर राहिलो ना तर आम्ही
आम्ही आम्ही बालपणात गेलो यामुळे.
சூப்பர்.
बालपणात. ऐकला पक्ष्यांचा आवाज? ऐकला सगळ्यांनी? स्वाती ताईने काढलेला पक्ष्याचा आवाज ऐकला? ऍडव्होकेट स्वाती या पक्ष्याचा आवाज काढतात आहे. खूप एन्जॉय करतोय, असं तुम्ही पण एन्जॉय करा.
हे मी जरा टाकते पाणी इथून पाणी.
पिऊन टाक ना ते पाणी.
तर असं सगळं चाललंय आपलं.
सांभाळा, टाकू नको खाली.
तिने एक सोडून तीन घेतले.
काय काय करायचे ते?
வடவாறு
हा काय?
असं कोणाला तरी गिफ्ट द्यायला. मग बाबा, हे तुला मी गिफ्ट देईन, पण आधी असं असं वागायचं. हा,
अच्छा.
हा, लहान पोरा.
लहान पोरांना बक्षीस.
अच्छा, हो. <laughs>
आणि ते मातीचं कुठे मिळत नाही म्हटलं, ते शोधून सुद्धा मिळालं नाही.
आणि ते पाणी टाकल्यावर त्याच्यावर आवाज येतो पक्ष्यांचा.
मला खूप
हे मी भरपूर ठिकाणी बघितलेलं आहे ऍक्च्युली.
तर असा प्रवास चालू आहे, तुम्हाला दाखवते. बघा, हे तामिळनाडूचे काय म्हणतात त्याला, गली कुचे. तामिळनाडूचे गली कुचे में घूम रहे हम.
ए बाई, तुझा तर हे सेफ्टी बेल्ट.
सेफ्टी बेल्ट हो. मला नेहमी कांचन आठवण करून देते माझं सेफ्टी बेल्ट घालायचं. <laughs> बापरे, प्रत्येक वेळेला मला ती हे बेल्ट लावण्यासाठी <laughs> आठवण करून देते, अशी बेल्ट लावण्यासाठी. तुम्हाला दाखवते घोडे, घोडे दाखवते, घोडे दाखवते.
वाव, घोडे, ए घोडे घोडे.
घोडे तर मुंबईत पण बघतो का आपण?
पण तरी, अरे पण तरी हिरवळीत चढणार, हिरवळीत चरणारे आणखी घोडे.
<laughs> काय घोडे? अच्छा, हिरवळीत चढणारे घोडे, हिरवळीत चढणारे तर मग तिथे जावं लागेल महालक्ष्मीला.
हिरवळीत चढणार आहेत घोडे.
हा, महालक्ष्मीला झालं.
हिरवळीमध्ये
ते चरतात ना.
चरणारे घोडे.
हा, फक्त धावतात ते.
नाही नाही, चरतात ना मग तिथे असेच कसे काय असणारच ना तिकडे.
धावतात म्हणजे काय? त्यांना आहे ना, त्यांना स्टेबल आहे, त्यांना गवत खा ताजं.
इथे मुक्तपणे, पण इथे मुक्तपणे
अच्छा, इथे मग राईट, you R right, कारण इकडे जंगल टाईप आहे ना, म्हणजे असं ओपन आहे ना.
येस.
Thirukattupalli Kallanai.
Kallanai dam.
इतना गिफ्ट आर्टिकल 650 ला ना.
तर असं आमचं चाललंय.
ते बाई, तू पण हिशोब टाक.
चला बाय.
हिशोब टाक.
मी तुमचे सर्व व्हिडिओ पाहिले.
तिकिटांचे एवढे टाका आपल्या ह्याच्यात.
Thank you Nitin Kakdeji, bye.
माझ्या तुझ्या व्हॉट्सअप मध्ये टाक.
थोड्या वेळाने पुन्हा येते, कारण आता मला पुन्हा माझं डोकं खूप
माझ्या व्हॉट्सअप तुला पाठवू असं.
हा, काढून ठेव.
असं जड झालंय ना, मी जरा थोडी आराम करते, पुन्हा बोलते. Okay, bye.
100 रुपये Entry fee.
म्हणजे आपल्याला हिशोब.